नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Brahma Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की ब्राह्मणांनी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अवश्य लढवाव्या. आपण प्रामाणिकपणे लोकसभा विधानसभेच्या निवडणुका लढव लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीला आपण मतदान करतो, प्रामाणिकपणे मतदान करतो. जो देशहिताचं राजकारण करतो त्यांना मतदान करतो. आपण भाजपला मतदान करतो, भाजपची युती ज्यांच्याशी असेल त्यांच्या त्यांना मतदान करतो. म्हणजे अगदी वेळ आली तर आपण अजित पवारांनासुद्धा मतदान केलेलं आहे. त्याशिवाय त्यांचे एवढे एक्केचाळीस निवडून आलेले नाही आहेत. किंवा तर हिंदुत्ववादी लोक विचारसरणीच्या लोकांना आपण मतदान करतो. आता ही जी मतदान करत हे जे मतदान करत असताना आपण आपल्यावर जो काही अन्याय होतो, म्हणजे जिथे ब्राह्मण बहुल जागा आहेत तिथेसुद्धा आपल्याला तिकीट मिळत नाही, पण तरीसुद्धा आपण तिथे उभा राहणाऱ्या भाजपच्या माणसाला आपण तिकीट देऊ, आपण मतदान करतो. काय तर माझं म्हणणं असं आहे की आता हे ठीक आहे, आपण ते देशहितासाठी महाराष्ट्र हितासाठी आपण ते मतदान केलं, पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ज्या जी लोकं इच्छुक आहेत काय त्या लोकांनी निवडणूक लढवायला अगदी हरकत नाही. त्यांनी स्थानिक आमदाराकडे, अगदी त्यांच्या प्र काय म्हणतात त्याला शहर अध्यक्षाकडे, जिल्हा अध्यक्षाकडे किंवा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षाकडे मागणी करावी, अगदी ग्रुपनी मागणी करावी की आम्हाला इथे एक जे आमचे ब्राह्मण बहुल हे आहेत इथे आम्हाला तुम्ही तिकीट द्यावं. काय आणि सम समजा त्यांनी तिकीट दिलं नाही तर माझं म्हणणं आहे की काही लोकांनी उभं राहायलाही काही हरकत नाही आणि प्रत्येक ब्राह्मणांनी त्यांना मतदान करायलाही हरकत नाही. म्हणजे तुमची कसं आहे की ह्या एक प्र म्हणजे आपल्याला कसं आहे, निवडून आणणाऱ्या माणसाला किंमत नसते, पाडणाऱ्या माणसाला किंमत असते. आज तुम्ही बघा, आपण खर्च करून म्हणजे आपण खर्च करून आपण निवडणुकीसाठी काय म्हणतात त्याला मतदानाला येतो, कुठून कुठून येतो, पण तेच इतर काही लोकांना पैसे देऊन ते मतदान करतात, कारण त्यांची मतं पडली नाहीत तर तुम्ही त्यांची मतं पडली नाहीत तर तुम्ही पडू शकतात, हे त्यांना माहिती आहे. आज अनेक ठिकाणं असं आहेत की जिथे आपली मतदानाची स्ट्रेंथ आहे आणि ही मतदानाची स्ट्रेंथ असताना आपण आपल्याला तिथे तिकीट मिळत नाही आणि आपल्याच मतांवर लोकं निवडून येतात. म्हणजे ती लोकं वाईट आहेत असं मी अजिबात म्हणणार नाही, पण मग आपल्याला राजकारणातनं एलिमिनेट केलं जात आहे. मग हे एलिमिनेशन थांबवण्यासाठी काय करायला पाहिजे? ठीक आहे, आपण पडू, पण आपल्यामुळे जेव्हा दुसरा माणूस पडेल तेव्हा आपली आपली किंमत मोजली जाईल त्यांची, समजलं? आपली किंमत त्यावेळेस मोजली गेली तरच आपल्याला त्याच्यामधला फायदा आहे, तर तरच आपली किंमत कळणार आहे, नाहीतर आपली किंमत काय कळणार आहे? आपण फक्त कुठल्या तरी आमदाराचे पी ए किंवा सल्लागार किंवा कोर कमिटी मेंबर याच्या पलीकडे आपण कुठेच नसतो.
काय, तर आपली किंमत कळायला आपण समजा दुसऱ्या माणसाला पाडायला शिकलो काय, तर म्हणजे पाडता आलं आपल्याला किंवा आपल्यामुळे तो माणूस पडला, आपला जरी निवडून आला नाही तरी त्याचा आपल्याला काय म्हणतात त्याला फायदा होऊ शकतो. काय हे खरं म्हणजे मी असं सांगणं चुकीचं आहे, कळलं का? कारण आप पण कसं आहे की we are taken for granted. काही नाही, हे आपल्यालाच मत देणार, हे कुठे जाणार आहेत म्हणून, आणि त्यामुळे आपल्याला डावललं जातं. म्हणून मी म्हटलं की आपण स्टेट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये आपण ज्याला मत द्यायचं त्याला मत देतोच, पण आपला विचार करण्यासाठी आपण आपल्याला काय म्हणतात त्याला आपण आप आपण आपली ताकद दाखवली पाहिजे. आता याच्यामध्ये विनेबिलिटी वगैरे असे सगळे प्रकार असतात. तुमच्याकडे पैसे किती आहेत? हां, आपल्याकडे पैसे नाही आहेत, मग पक्षाने आपल्यासाठी पैसे खर्च करावे ना, किंवा पक्षाने जरी खर्च नाही केले, आपण अपक्ष म्हणून उभे राहिलो तर मग आपल्या समाजाने आपल्या मागे उभं राहावं. आणि माझी प्रत्येक ब्राह्मणाला विनंती आहे की तुम्ही सेंट्रल आणि स्टेट नाही पण या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये शंभर टक्के आपली माणसं उभी करून आपल्याला निवडणूक जिंकायला जिंकता आली पाहिजे, एवढं बघायला पाहिजे. जरी जिंकलो नाही तरी आपल्यामुळे समोरचा माणूस पडला तर त्याचा आपल्याला कसा फायदा होऊ शकतो, काय त्याचाच आपल्याला फायदा होऊ शकतो, तरच आपल्याला विचारण्यात येईल की बाबा तुमचं काय म्हणणं आहे. काय आज आपण पिचले गेलेलो आहोत, आपलं आरक्षणामुळे आपल्याला कुठेही म्हणजे शिक्षणामध्ये किंवा नोकरीमध्ये आपण पिचले गेलेलो आहोत. काय तर तिथे आपल्याला कोणी राजकारणात आपलं कोणी ऐकलं पाहिजे असेल तर आपली ताकद अशा प्रकारे दाखवलं पाहिजे. म्हणजे याला न्यूसन्स व्हॅल्यू म्हणतात. काय स्ट्रेंथला काही की स्ट्रेंथ आहेच, पण न्यूसन्स व्हॅल्यू म्हणतात याला. जोपर्यंत आपल्यामुळे कोणी पडत नाही तोपर्यंत तुमची आमची किंमत नाही. आज एवढंच, धन्यवाद.